माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्या राज ठाकरे हे अ, सत्ता बाहेरील सत्ता केंद्र असं म्हणायला पाहिजे. एवढी ताकद अ, त्या राज ठाकरेमध्ये निर्माण झालेली आता दिसते आहे. सगळ्यांनाच राज ठाकरेची गरज पडायला लागली म्हणजेच अ, यांचे अ, चपला झिजवण्याचं काम राज ठाकरे करतायत. हे चपला झिजतपर्यंत त्या दरवाजात जात राहतील अशी एकूण राज्याची परिस्थिती निर्माण करून दिली आहे. ज्या पक्षाचा एकही आमदार नाही त्या पक्षाकडे जर हे धावत आहेत तर या सगळ्यांची स्थिती ही दोलायमान आहे. या सगळ्यांना आता जनाधार गमावल्याची भीती आहे, त्यामुळे निवडणुका जिंकण्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळं कदाचित हा प्रयत्न त्यांचा असू शकेल.
मला असं वाटतं की संपलेल्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही. त्यांनी स्वतःच्या पक्षवाढीसाठी पहिला वेळ द्यावा, स्वतःचा पक्ष वाढवावा. प्रदेशाध्यक्षपदाच्या मला असं वाटतं की ते देखील रेसमध्ये होते, त्यांना ते पद मिळू शकलं नाहीत म्हणून ते डिप्रेशनमध्ये आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने ते बोलतात. विजय वडेट्टीवार अतिशय माझ्या जवळचे मित्र आहेत, त्यांनी देखील आता योग्य मार्ग स्वीकारावा ही देखील त्यांना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.